नमस्कार मित्रांनो, इंदोर खंडवा बुरहानपूर इच्छापूर नॅशनल हायवेच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खंडवापासून 51 किलोमीटर समोर आपण आलेलो आहोत आणि इथून सनावद आहे 8 किलोमीटर. इंदोर खंडवा रोडची ग्राउंड रिपोर्ट आता चालू आहे मित्रांनो. नॅशनल हायवे 161 इंदोर हैदराबाद नॅशनल हायवेचं हे काम आहे, टप्प्याटप्प्यानं चालू आहे. सध्या काम इंदोर ते खंडव्यापर्यंत चालू आहे, बुरहानपूरपर्यंत. इंदोर खंडवा बुरहानपूर हे नंतर महाराष्ट्रात जाऊन मिळते मित्रांनो. मुक्ताईनगर, त्यानंतर अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि मग तेलंगणातनी. सनावद इथून मित्रांनो आहे 7 ते 8 किलोमीटर आणि इंदोर आहे 82 किलोमीटर. ही आपली जी अपडेट आहे. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, नॅशनल हायवेचं काम टप्प्याटप्प्याने घेण्यात येत आहे. सध्या हे काम सनावदपाशी चालू आहे, तुम्ही बघू शकता समोरचे दृश्य. इथूनच इंदोरसाठी रेल्वे क्रॉस होते मित्रांनो या नॅशनल हायवेला. खालच्या दिशेनं रेल्वेचं पटरी आहे, वरतून आपला नॅशनल हायवे. हे हायवे कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो व्यापारी दृष्टीनं महाराष्ट्र, MP यांना खूप फायदा होणार आहे. केळी उत्पादक असो, शेतकरी किंवा गहू उत्पादक असो, इथून जे मिरची उत्पादकसुद्धा महाराष्ट्रात जाते त्याच्यासाठी खूप फायदेशीर आहे मित्रांनो. व्यापार सुलभ होणार आहे, पेट्रोल डिझेलची बचत होणार आहे, कारण की 150 किलोमीटरचं अंतर कमी होणार आहे इंदोर ते हैदराबाद. दोन्ही इकडं आपल्या महाराष्ट्रातून निर्यात होते, MP ते होते, तेलंगणा ते होते. त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे फोर लेन. हे फोर लेनचं काम टप्प्याटप्प्यानं चालू होणार आहे, महाराष्ट्रातसुद्धा चालू होणार आहे. आणि महाराष्ट्रातनी नॅशनल हायवे 161A, national highway 161G आणि नॅशनल हायवे 6 याला हे कनेक्ट होणार आहे मित्रांनो. म्हणजे कनेक्टिव्हिटी खूप फास्ट होणार आहे या नॅशनल हायवेमुळं. हे नॅशनल हायवे समजा आपल्या 161A डिग्रसून जात आहे एक <laughs> तसंच वाशिममधून जात आहे, अकोल्यातून, हिंगोलीतून, नांदेडमधून. यामुळे कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. हे जे नॅशनल हायवेचे जाळे विणण्यात येत आहे मोदी आपल्या BJPच्या काळातनी आणि नितीन गडकरीच्या यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान कार्य चालू आहे यांचं. तेलंगणातनी सांगारेड्डी, हैदराबाद यालासुद्धा हे कनेक्ट होणार आहे मित्रांनो. तसं मित्रांनो, महाराष्ट्रातून खंडव्यापर्यंत एक रेल्वे लाईनसुद्धा त्याचे ब्रॉडगेजचं काम चालू आहे, त्यानंसुद्धा कनेक्टिव्हिटी अधिक वाढणार आहे. आपण प्रयत्न करू समोर म्हणजे नंतर भविष्यातनी खंडवा ते अकोल्याची जे ब्रॉडगेज रेल्वे लाईन आहे त्याच्यावर ग्राउंड रिपोर्ट द्यायची प्रयत्न करू मित्रांनो. स्वतः आपण प्रत्यक्ष तिथं जाऊन तुमच्यासाठी ते अपडेट द्यायचे, जसं आता मी देत आहे तुम्हाला. प्रत्यक्ष मी इथं आलेलो आहोत, तुमच्यासमोर हे फुटेज चालू आहे. हे सनावद पच्ची फुटेज आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे तुमच्यासाठीच इतक्या दूर आलेलो आम्ही. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे दुसऱ्यांदा सांगत आहो मी, कसं तुम्ही सपोर्ट करा, आम्हाला प्रोत्साहन मिळेल. MPतले हे जे दर्शक आहे मित्रांनो आपले, ते हिंदी भाषिक आहे, परंतु आपलं चॅनल मराठी भाषिक आहे, त्याच्यानं हे व्हिडिओ मराठीत बनवण्यात येत आहे. हिंदी भाषिक आपले जे सबस्क्राईब आहे किंवा आपले काही मित्रमंडळी आहे त्यांच्यासाठी सॉरी, हिंदीतनी व्हिडिओ नाही आहे. मित्रांनो, 768 किलोमीटरचा हा नॅशनल हायवे आहे. 15,000 करोड रुपये याच्यावर खर्च होणार आहे. 768 किलोमीटरवर 3 राज्यांना हे कनेक्ट होणार आहे, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि तेलंगणा. ऑगस्ट 2022ला या कामाला सुरुवात झाली आणि सिमरोल ते चोरलच्या जे पहाडी इलाके आहे त्याच्यातनी घाटमध्ये या सुरंगचं काम चालू होणार आहे मित्रांनो. बायग्राम आणि भेरू घाट इथंसुद्धा बायग्राममध्ये एक घाट राहणार आहे आणि भेरू घाटमध्ये 300 मीटरचा एक घाट राहणार आहे. बायघाटमध्ये 480 मीटरचा राहणार आहे मित्रांनो. म्हणजे आपला सुरंग बोगदा म्हणतो आपण त्याला ते. आणि या नॅशनल हायवेमुळं उज्जैन, ओंकारेश्वर, महूला जे भाविक भक्त जातात त्यांच्यासाठी खूप सुलभ होणार आहे हे. वेळेची आणि इंधनाची बचत होणार आहे मित्रांनो. आजची अपडेट इथपर्यंतच होती. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण आलेलो आहोत सनावदमध्ये. धन्यवाद मित्रांनो पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल. भेटूया पुढील अपडेटमध्ये.